नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. दिल्ली मद्य धोरण घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्री arvind kejriwal यांची अटक बेकायदेशीर असल्याचा दावा करणाऱ्या याचिकेवर आज दिल्लीत उच्च न्यायालयाने निर्णय दिला. तर या प्रकरणी arvind kejriwal यांची ईडीची अटक वैध आहे असे दिल्ली उच्च न्यायालयाने स्पष्ट केले. तर केजरीवाल यांच्या अटक कारवाई विरोधात दाखल याचिकेवर तीन एप्रिल रोजी दिल्लीत उच्च न्यायालयात सुनावणी होणार. तर केजरीवाल यांनी केजरीवाल यांच्या वतीने ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी तर ईडीच्या वतीने अतिरिक्त सॅले solicitor general S V Raju यांनी जोरदार युक्तिवाद केला होता. तर यानंतर न्यायमूर्ती स्वर्णकांता शर्मा यांनी आपली निर्णय राखून ठेवला होता. तर ईडीने केजरीवाल यांना केलेली अटक बेकायदेशीर आहे की नाही हे ठरवण्यासाठी याचिका आहे. तर सध्याची याचिका जामीन मंजूर करण्यासाठी नाही असे न्यायालयाने स्पष्ट केले. तर केजरीवाल यांनी कटरचना आणि अबकारी धोरण तयार करण्यात गुंतले होते, तर गुन्हेगारीतील रक्कम वापरली असेही ईडीने गोळा केलेल्या पुराव्यावरून स्पष्ट होते. दिल्लीमध्ये धोरण तयार करणाऱ्या आणि किकबॅकची मागणी करण्यात आणि दुसरे म्हणजे राष्ट्रीय सहयोगाच्या क्षमतेमध्येही त्यांचा सहभाग असल्याचा आरोप त्यांच्यावर होता. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.